बायकांना एक ब्लाऊज शिवायचं असतं पण पन्नास पॅटर्न बघायचे असतात. तर मी तुमच्यासोबत पन्नास पॅटर्न शेअर करत आहेत. याच्यातले तुम्हाला नक्कीच एक पॅटर्न आवडेल आणि तुम्ही याच्यातला एक डिझाईन मागच्या गळे ब्लाऊजच्या मागच्या गळ्याची शिवूनच घेणार. साडी नवीन घेतली, महागातली साडी असो किंवा आपली स्वस्तातली साडी असू दे, आपल्याला ब्लाऊज हे छान शिवून घ्यायचं असतं आणि तेही छान युनिक पॅटर्नमध्ये शिवायचं असते. तर तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, व्ही नेकमध्ये देखील तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज शिवू शकतात आणि आपल्या ब्लाऊजला युनिक लुक देऊ शकतात. असे ब्लाऊज तुम्ही कॉटनच्या साडीवरती शिवू शकतात. आता सध्या बटनचे ब्लाऊज देखील पॉप्युलर झालेले आहेत. खूप फॅशनमध्ये असणारे हे बटनचे ब्लाऊज मागच्या गळ्याला आपण बटन लावून अशा पद्धतीने शिवू शकतो. ही डिझाईन आपल्या ब्लाऊजला नवीन टच देऊन जाते. म्हणजेच कमीत कमी जे तुम्ही जर अगदी बारीक असाल तर अशा पद्धतीने म्हणजे अशा डिझाईनमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवू शकतात. तुमची साडी प्लेन असेल आणि तुम्हाला युनिक डिझाईन हवी असेल तर स्क्रीनवरती बघत आहात ही डिझाईन तुम्ही फॉलो करू शकतात आणि तुमच्या टेलरकडून ही डिझाईन शिवू शकतात. काही ब्लाऊज हे आपल्या बॉडी फिगरवर देखील डिपेंड असतात. जशा पद्धतीने तुमची बॉडी फिगर असेल तसे ब्लाऊज तुम्ही शिवू शकतात. एम्ब्रॉयडरी, व्ही डीप कडा आणि त्यामध्येच बरेच सारे आपल्याला असे पॅटर्न भेटून जातात ज्याने आपण सहज ते दाखवून किंवा तुम्ही स्वतः शिवत असाल तर तुम्ही असे लुक देऊ शकतात. कारण खूप महिलांना नोट्स लावलेले ब्लाऊज खूप आवडतात. जर तुमची नेटची साडी असेल किंवा ऑर्गेन्झा साडी असेल, सिफॉन साडी असेल तर असे फ्लावरची डिझाईन तुम्ही मागच्या गळ्याला घेऊ शकतात. मागच्या गळ्याला जर असे तुम्ही फ्लावर बनवलं तर हे खूप आपल्या बॉडीला नाजूक लुक देऊन जाते. सिंपल साडी असेल तर असे नेक डिझाईन तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये वीस पॅटर्न दाखवलेले आहेत. अशा प्रकारे आपण पन्नास डिझाईन बघितलेले आहेत. जर तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.